नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बैठी जीवनशैली आणि अनहेल्दी डाएटमुळे अनेकांचे वजन वाढत आहे. लठ्ठपणा जणू एक प्रकारचा आजारच होत चालला आहे. अनेकांचं वजन झपाट्याने वाढतं, परंतु कमी करण्यासाठी विविध उपाय करून देखील ते कमी होत नाही. वजन कमी करण्यासाठी अनेकांच्या नाकी नऊ येतात. हल्ली कामाच्या व्यस्ततेमुळे अनेक महिलांचं वजन वाढत आहे. ज्येष्ठ फिजिशयन यांच्यामध्ये महिलांचं वजन वाढण्यामागे अनेक कारणे आहेत. बहुतांश वेळा महिलांमधील हार्मोनल चेंजेस आणि इतर आजारामुळे देखील वजन वाढतं. थायरॉईडच्या समस्या. मित्रो, दिवसेंदिवस महिलांमध्ये थायरॉईडचं प्रमाण वाढत आहे. थायरॉईडचे दोन प्रकार असतात. महिलांचं वजन झपाट्याने वाढतं. थायरॉईडच्या संप्रेरक चयापचय नियंत्रित करतो. शरीराला आवश्यकतेपेक्षा कमी प्रमाणात हा हार्मोन रिलीज झाल्याने वजन वाढतं. चयापचय कमी होणे यासारख्या समस्या निर्माण होतात. कुशिंग सिंड्रोम. मित्र हो, कुशिंग सिंड्रोममुळेही जास्त वजन वाढू शकते असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मूत्रपिंडावरील अधिवृक्क ग्रंथी कॉर्टिसॉल हार्मोन्सचं जास्त प्रमाणात निर्मिती करतात, तेव्हा ही समस्या उद्भवते. आपल्या देशात याचं प्रमाण कमी असलं तरी पाश्चिमात्य देशामध्ये ते अधिक असल्याचं त्यांनी सांगितलं. वजन वाढण्यामागे निद्रानाश. मित्रो, महिलांचं वजन वाढण्यामागं निद्रानाश हे एक प्रमुख कारण असल्याचं डॉक्टर म्हणतात. ज्या महिला रात्री सहा तासापेक्षा कमी झोपतात त्यांच्या शरीरात चरबी जास्त होते. झोपेच्या कमतरतेमुळे शरीरात कॉर्टिसॉल आणि इन्सुलिन हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतात, परिणामी वजन वाढते. भुकेला कारणीभूत असणारे हार्मोन्स देखील गोंधळून जाऊ शकतात आणि जास्त खाण्यास कारणीभूत ठरतात. तणाव आणि नैराश्य. असं म्हटलं जातं की मानसिक तणाव आणि नैराश्यामुळे देखील वजन वाढतं. नैराश्यामुळं हार्मोन्स जास्त तयार होतात आणि त्यामुळे भूक वाढते. हे वजन वाढण्यास कारणीभूत होते. तसंच व्यायामाच्या अभावामुळे देखील वजन वाढतं असंही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मित्रो, पी सी ओ एस आणि रजोनिवृत्ती. हार्मोनल असंतुलनामुळे पी सी ओ एस म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम होतो आणि पी सी ओ डी आणि पी सी ओ एसची समस्या असलेल्या महिलांमध्ये वजन वाढण्याची शक्यता असते. तसंच रजोनिवृत्ती दरम्यान देखील वजन वाढणे शक्य आहे. हार्मोन्स कमी झाल्यामुळे चयापचय मंदावतो आणि वजन वाढण्याची शक्यता निर्माण होते.
तर मित्रो, ही होती महिलांचं वजन अचानक का वाढतं याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.